अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण पहिला दिवस 1 ते 4 अध्याय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांचे SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात पारायणाचा पहिला दिवस 1 ते 4 अध्याय.
श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलम ज्ञानमूर्तितं द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्य विमलमचल सर्वधी साक्षीभूतं भावतीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठा टोपीच माला दंडकमंडलुधर कटयांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशरधर अगम्य लीला जयाची. तया मंगलाशी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञातिमिरनाशक अविद्याकानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवतांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्याशी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकोनिया स्तुती संतोषिली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो साधुवृंद ज्याशी नाही भेदाभेद ते सात्व सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग.
कविकुलमुकुटावतंस नमिले कवी कालिदास, ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहुन ज्ञातेही डोलविती मान तयाचे चरण नमिले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजन मज दीनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणूनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही घ्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथम अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथम अध्याय गोडहा. श्री शंकराचरण पर्णमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभा पर्णमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्याची मनोरथ पूर्ती तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थाची स्वारी. भक्तमंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा. आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारशी आला होता दर्शनाशी. ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांशी बैसवूनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थाचे तेज उभयंताशी वाटले चोच. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्य मुख करुनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगरे देखिले. अपूर्व बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थ हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटकाप्रती जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन काही दिवस फिरोन हैदराबादेशी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो.
तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथुनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथुनिया झाले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल व्रत असे मुळापासुनी. 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर, लीला विग्रही यतिवर्य, कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयाशी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसत द्वितीय अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्याची भक्ती, त्याशी नाही पुनरावृत्ती. पदपावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करोनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत, अप्पा टोळ झाले भक्त. तेथेचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊनी स्वामींशी टोळ जाती अक्कलकोटाशी. अर्धमार्गावरुनी टोळांशी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जले सेवकानी परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाचे गृहाप्रती. स्वामींशी जाऊनी ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. योगयागादिक काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असतीचे. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात नृपाशी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जावोनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकिली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली. मती गुंगली रायाची खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभ भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती नृपराय दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. हे तयाचे सुकृतपूर्व नित्य सेवा घडे त्याते. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना येती. कामना चित्ती धरोनी कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावे म्हणूनिया लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तृप्त झाले. मायामय पसाऱ्याते फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयाची भक्ती त्याशी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिका प्रती. तया योग्य शासन करिता ती कोणी दोन संन्याशी. आली अक्कलकोटाशी हसोनी म्हणती जनाशी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तयानी निंदिले. समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताचिया घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्याशी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करो आता.
दर्शनेच्छा जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणाचे मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवावे मनीचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयाचे. कोणी नवसाते करीती, कोणी आणोनिया देती, कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. संन्याशी कौतुक पाहती, मनामाजी आश्चर्य करीती, क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्यासापुढे लोटीती. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी संन्यासापुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकाशी. सूर्य जाता अस्ताचळाशी तेथूनिया उठले. दोघे संन्याशी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयाशी अन्नोदक वर्ज्य असे जे पातले करू छळना त्याची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जन अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थ अध्याय गोड हा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. श्रीरस्तु. शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ.
या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 4 अध्याय पाहिले आहे. यापुढील अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.